नमस्कार, मी Guruprasad Jadhav, Ghe Bharariमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मला कल्पना आहे की पुरुष अँकर बघण्याची सवय तुम्हाला या कार्यक्रमामध्ये नाही आहे, पण काय आहे, आज रक्षाबंधन आहे, त्यामुळे आमच्या या सगळ्या भगिनींनी त्यांचा ह्या कार्यक्रम होस्ट करण्याची संधी मला दिलेली आहे. माझं रक्षाबंधन करून झालं आहे, दरवर्षीप्रमाणे जे होत असतं, माझ्या तायांनी मला ओवाळलं आहे, पण एका वेगळ्या प्रवाहाचं रक्षाबंधन करण्यासाठी म्हणून आता मी निघालो आहे. चला तुम्ही माझ्याबरोबर. आज रक्षाबंधन साजरा करण्यासाठी म्हणून आपण या ताईकडे जातोय. त्या ताईची गोष्टच फार वेगळी आहे. म्हणजे ताई हा शब्दच मुळात तिच्यासाठी फारसा फॅमिलियर नाही आहे. आपल्या या ताईचा पोटापाण्याचा व्यवसायच असा आहे की ज्यामुळे ताई या हाकेपासूनच ती फार दूर गेलेली आहे. म्हणजे किंबहुना आपल्या नेहमीच्या फॅशन, लाईफस्टाईल किंवा फिटनेस या सगळ्या चौकटीतही ती कुठेच बसत नाही. पण प्रत्येक बाईला असतं तसं एक संवेदनशील मन तिच्याकडे आहे आणि याच संवेदनशील मनाचा ठाव घेण्यासाठी आपण तिच्याकडे जातोय. आपण जातोय मुंबईतल्या कामाठीपुरा परिसरात. आपल्या या ताईला भेटण्यासाठी आपण निघालोय आणि ग्रँट रोडच्या या गल्लीबोळातनं मार्ग काढत काढत आपण एका ग्रँट रोडमधल्या एका जुनाट बिल्डिंगपाशी येऊन थांबलोय. ताई ताई असं मगापासून मी म्हणत होतो, पण इथे आल्यानंतर मला कळलं की एक नाही बऱ्याच ताया इथे माझ्या स्वागतासाठी तयारी करून बसलेल्या आहेत. <laughs> या त्या सगळ्यात बापरे, <laughs>
भैया मेरे छोटी बहन को ना बुलाना, भैया मेरे छोटी बहन को ना बुलाना, देखो ये नाता कैसा है बहना, देखो छोटी बहना का बुलाना भैया मैं।
मला याची अपेक्षा नव्हती यांच्या सगळ्यांकडनं, पण फार प्रेमाने आणि फार गोड त्यांनी गाणं म्हटलेलं आहे, जसं येईल तसं. आणि ते छोटी बहन को ना बुलाना म्हणतात, पण या सगळ्या माझ्यापेक्षा खूप मोठ्या आहेत. हा मोठेपण आहे या सगळ्यांचा. चला,
इसके लिए तुम बोले ना बार बार छोटी बहन को, अब छोटा मुझे भाई नहीं बोला, दादा बोला, इसके लिए भैया मेरे छोटी बहन को। <laughs> सब बड़े बड़े हैं इसके लिए।
आनंदाचा दिवस आहे हा चेहरा सांगतोय. <laughs> तर या आहेत आपल्या चंदाताई, सतत हसत असणाऱ्या.
हाँ हो
बरं मला सांगा, शेवटचं रक्षाबंधन कधी साजरं केलं होतं? राखी
सर, हे गेल्या वर्षी केले होते.
गेल्या वर्षी केलं होतं. मग वाटलं होतं की या वर्षी तुमचा भाऊ तुम्हाला भेटायला येईल आणि तो इतका इतका गोड गोंडस वगैरे असेल माझ्यासारखा, असं वाटलं होतं?
हो. नाही, राखी पाठवते मी पाठवते दादाला राखी पाठवते.
पाठवता. सोनाली ताई आहे आपल्या बरोबर. सोनाली ताई, सोनाली ताई, इस बार गांव नहीं गई आप रक्षाबंधन के लिए?
नहीं, गांव नहीं गई अभी, अगली साल गई थी गांव। भैया को राखी पहनाया, मेरा दो भैया है, राखी पहनाया। अब ये साल में नहीं गया ना, मेरा मन खराब है। अब आया ना छोटो भाई में बहुत बहुत खुश है।
ये कोलकाता से है इसलिए इतनी मिठास है. जया दीदी, आपका भाई कैसा है?
हमारा भाई तो गुजर के 10 साल हो गया है। अभी भाई तो नहीं है, अभी तो भाई तो आप है मेरे लिए। राखी बांधने के लिए आया है, बहुत खुश हो गया।
गंगूबाई
मेरे भाई बहुत अच्छे है. माझा भाऊ आहे ना, लई चांगला आहे, देवासारखा माणूस आहे.
लई चांगलं आहे
मगर मी जात नाही, जात नाही, नाही असं थोडं जात नाही, असंच हे लाईनमध्ये असं म्हणून नाही की जात नाही.
का?
हे रक्षाबंधन आलं ना, माणसाला कुणाला बी दुःख वाटते, असं नाही.
नाही नाही.
भाऊ तर भाऊच आहे. आता रक्तचं म्हणलं तर किती मोठं आहे हे रक्षाबंधन, लई मोठं आहे. माझा भाऊ लई चांगला आहे, देवासारखा माणूस आहे, मगर मी जात नाही. आता तूच मुलगा आहे, तूच माझा भाऊ आहे, सगळे तुम्हीच आहे. मला काय.
तर या आहेत सोनाली दीदी, ज्या मगाशी फार गोड बोलल्या की मी आता 3 वर्ष झाली कोलकात्याला जाते, भावाला राखी बांधते, पण यंदा काही भावाला राखी बांधता आली नाहीये, पण तू इथे आलायस, मला खूप आनंद झालाय, खूप मस्त वाटलंय. आणि आता या काहीही न बोलता छान आनंदाने स्मितहास्य करत रक्षाबंधन करताय. या ज्या ताई आहेत ना, यांचं नाव गंगूबाई आहे, पण त्या वागतात अलका कुबल सारख्या. हा, कॅरेक्टर निर्मिती सावंत आणि वागतात अलका कुबल सारख्या, एवढ्या रडतात, असं डोळ्यातनं पाणी वगैरे. माहेरच्या साडीचा सीन आहे हा, त्यातलंच गाणं लावूयात आपण, चला. <laughs> वा, ही पहिली राखी आहे जी गोंड्याची आहे. 7 राख्या झाल्यात. या गीताताई आहेत ज्या कोलकात्याच्या आहेत आणि इथे अगदी म्हणजे देशाच्या वेगवेगळ्या राज्यातून आलेली सगळ्या ह्या ताया आहेत आणि त्यांची ओवाळण्याची पद्धत, आरती करण्याची पद्धत ही पण खूप वेगळी आहे. आणि पहिल्यांदाच असा अनुभव होतोय की मी एकाच घरात बसलोय, रक्षाबंधन सुरू आहे आणि वेगवेगळ्या पद्धतीने मला ओवाळलं जात आहे. फार सुखद अनुभव आहे हा सगळा. त्यांची ओवाळण्याची पद्धत वेगळी आहे, राखी, हो, राखी बांधण्याची पद्धत वेगळी आहे.
ते कलकत्ताचे. আমাদের ভাইকে রাখি পরাইতে নাই, খালি হাতে, খালি হাতে রাখি পরাইতে নাই। আমার ভাই রাখি পরানোর সময় মারা গেছে, আমি যেন খালি হাতে রাখি পরাই না, আসতামই না।
मतलब वो भाई उसका गुजर गया ना,
त्याच्यासाठी घ्या घ्या.
काय आहे, मगापासनं या सगळ्या जणी रडत होत्या, त्यांच्या डोळ्यातनं पाणी येत होतं आणि आता त्यांनी हे 500 रुपयाची नोट दिली आहे. मी आता इथे येऊन रक्षाबंधन करू शकलोय आणि मला या 11 बहिणी मिळाल्यात. या सगळ्याच्या मागे या ताई आहेत, देवता ताई. कारण आशा दर्पण ही त्यांची संस्था ही गेली 13 वर्ष इथे जनजागृतीचं काम करत आहे. या सगळ्या महिलांना एकत्र आणून त्यांच्यामध्ये अवेअरनेस निर्माण करण्याचं काम केलं जात आहे या ताईंच्या माध्यमातून. त्यांना वेगवेगळ्या प्रकारे गायडन्स दिलं जातं, त्यांची काळजी घेतली जाते, वेळप्रसंगी त्यांना रुग्णालयात नेण्याची व्यवस्था सुद्धा या ताई करत असतात. म्हणजे असं होतं की बहीण भावाला ओवाळते, त्याला ती त्याच्या हातावर अशी राखी बांधते आणि मग भाऊ तिला वचन देतो की तिचं संरक्षण करेल. पण खरं तर या सगळ्या ज्या आपल्या ताई आहेत त्या सक्षम आहेत स्वतःचं रक्षण करण्यासाठी आणि स्वतःचं रक्षण करण्यासाठी म्हणून त्यांनी हा सगळा उपक्रम गेली 13 वर्ष राबवलेला आहे. तर त्याचं कौतुक आहे खरंच आम्हाला. ही कोहिनूर आहे, सगळ्यात इथे भेटलेली सगळ्यात लहान बहीण आहे माझी कोहिनूर. हा, तिला राखी नीट बांधता येत नाहीये. <laughs> बापरे, 11 राख्या बांधून झाल्यात आणि मग शेवटी हिरा मिळाला. रक्षाबंधन साजरं करण्यासाठी म्हणून मी इथे आलो या सगळ्या गल्लीबोळातनं वाट काढत, तेव्हा काहीच कल्पना नव्हती की किती जणी इथे भेटणार आहेत आपल्याला काय. आणि बघता बघता या सगळ्या ताया भेटल्या, त्यांनी आनंद साजरा केला, फार उत्साहानं येऊन राखी बांधली, आपलेपणाने बोलल्या. या सगळ्या गोष्टी ना फार फार रेअर आहेत, ज्या कुठे नाही सापडत सहसा, त्या सगळ्या इथे अनुभवायला मिळाल्या. यांच्या सगळ्या चेहऱ्यावरचा असणारा आनंद, उत्साह जगण्याची त्यांची त्यांची असणारी व्याख्या, हे सगळं बघताना की आपण किती कफल्लक आहोत याची जाणीव झाली हा सगळा उत्सव साजरा करून. आणि मग प्रश्न पडला की आपण या सगळ्या मंडळींना काय देणार, या सगळ्या बहिणींना काय देणार? आपण खरंच त्यांची रक्षा करण्याचं वचन देऊ शकतोय का? आपण सगळेच त्यांच्यापासून किती दुरावलेले आहोत, किती दूर आहोत, याची जाणीव झाली. आणि मग म्हटलं की नाही, की आपण एक गोष्ट त्यांच्यासाठी करू शकतोय, ती म्हणजे हे असं करण्याचा योग हा कुठल्याच भावाच्या नशिबात येऊ नये, हे दुर्दैवच आहे जे मी आता करतोय, पण ही गरज आहे. या सगळ्या जणी जे काम करतायत, ज्या पद्धतीनं काम करतायत, हे जे वातावरण आहे याच्यात निरोध वापरणं आणि स्वतःची काळजी घेणं ही एकमेव गोष्ट ते त्या सगळ्या करू शकतात. आपण कोणीच त्यांचं संरक्षण करण्यासाठी इथे नाही येऊ शकत आहोत. म्हणून दुर्दैवानं मला ही ओवाळणी या सगळ्यांना द्यावीशी वाटते, पण आनंद होतोय की एवढ्या बहिणी भेटल्यात आणि त्या फार छान बोलल्यात माझ्याशी. हे घ्या, धन्यवाद.
धन्यवाद.